सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक घटल्याने येणाऱ्या काळामध्ये भाव वाढण्याची शक्यता आहे.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक घटली आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला साधारण भाव मिळत आहे. दरम्यान 150 गाड्या कांद्यांची आवक सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत झाली. कांद्याला 15 ते 16 रुपये किलो भाव आता सध्या मिळतो आहे. येणाऱ्या काळात कांद्याच्या दरात बिकट परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यापारी सादिक बागवान यांनी व्यक्त केली आहे.
आज रोजी आवक कमी झालेली आहे, कारण शासनाने जे 20% शुल्क कमी केले निर्यातीसाठी, त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढं बाजार वाढतील या आशेनं शेतकऱ्यांनी कांदा तटवलेला आहे. आज रोजी सोमवारच्या रोजी कमीत कमी 350-400 गाडी कांदा येण्याची आवक राहत होती. आज 150 गाडी कांद्यावर आवक आलेली आहे, 200 गाडी कमी कांदा आलेला आहे आणि त्या हिशोबाने एक 100-200 रुपये बाजार आगाव झालेला आहे. कारण हे बाजार टिकेल का नाही टिकेल याचा अंदाजा नाही. 1 तारखेनंतर बाजार 20% शुल्क कमी होणार आहे, तर शेतकऱ्यांना आत्ता आशा लावून बसलेली आहे की पुढं बाजार वाढतील, तर आता हे समजा निसर्गावर आहे.
सध्याचा भाव काय सुरू आहे?
बघा, आज रोजी शेवट सरासरी 12 ते 15 रुपये बाजार पोषण होती, आज 16-17 रुपये झाले, एखादा वक्कल 18 रुपये झालेला आहे.